ना नाव आहे पांडुरंग यमगर. आपल्या अगोदर अशी परिस्थिती होती की दोन तीन वर्षे बागच परवडत नव्हती बऱ्यापैकी. हजार बाराशे पेटी माल निघायचा, मग त्या खर्चावर जायचं. आता ह्या दोन तीन वर्षात आयडियलचं औषधं वापरल्यापासून जरा उत्पन्न बऱ्यापैकी चांगलं मिळायला लागले. दोन हजार पेटीच्या आसपास चालू आहे, एकवीसशे बावीसशे उत्पन्न. माल वाढल्यामुळे उत्पन्न वाढलं. तीन वर्ष झाले बघा, आय म्हणजे आयडियलचे आपण औषध वापरतो. तीन वर्षापासून बऱ्यापैकी उत्पन्न आहे, त्यामुळे परवडते. जाधव साहेब, इंग इंगळे साहेब या आल्यापासून उत्पन्न बऱ्यापैकी मिळतं आहे. आणि ते एका म्हणजे आयडियलची कंपनीचीच औषध देते असं काय नाही, सगळ्या कंपनीची औषध देतात. माती पाणी देठ आम्ही बऱ्यापैकी चेक करतो, त्या पद्धतीनं औषधं आम्ही चा द्या साहेब देतात. लांबीसाठी रेसकोर्स आणि प्रेस परस चांगलं काम करते. मयूर साहेब वे वेळच्या वेळी आठच्या रोजाला येऊन आम्हाला मार्गदर्शन करून जाते, त्यामुळं आम्ही त्यांचा आभार आहे.
बाग आमची स्वतःचीच आहे, आम्ही दोघंच करतोय. पोरं मुंबईला आहे ती, पोरं येऊन जाऊन करते ती, मोठ्या कंपनीत कामाला आहे ती. <clears throat> बागात इरळणी, बा औषध मारणं हे असलंच की.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता सध्या पांडुरंग यमगर यांच्या प्लॉटमध्ये आहे. प्लॉट हा माणिक चमनचा आहे. तरी सुरुवातीच्या ज्यावेळी आम्ही नवीन आलो त्यावेळी पांडुतात्यांना माणिक चमन ही व्हरायटी त्यांनी मला सांगितली. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना सगळं सर्व मार्गदर्शन आयडियलतर्फे करण्यात आलं. तरी त्यांना पूर्ण आपल्या आयडियल कंपनीची औषधे सगळे सांगण्यात आले. तसेच बाहेरच्या मार्केटचे पण औषधे देण्यात आले. त्यांना कुठलं औषध नाही समजलं तर त्यांचा फोन करून त्यांनी माझ्याकडून औषध दुसरे और बदल जर करायचा असला तर त्यांनी मला विचारल्याशिवाय कुठला बदल करत नव्हते. तरी त्या हिशोबानं त्यांनी नियोजन करत गेले. आम्ही पण आयडियलतर्फे माती परीक्षण, पानदेठ तपासणी करून त्यांना जे खतं टाकावं लागतात किंवा द्यावं लागतात प्रॉपरली ते तेवढंच देत होतो. आणि त्या पद्धतीने त्यांची शेती आत्ता तुम्ही बघताय की चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली आहे.